शिवसेनेचा पहिला भगवा फडकला तो ठाण्यामध्ये. त्यानंतर ठाणे आणि शिवसेना असं समीकरण बनलं. नंतरच्या काळात ठाणे आणि आनंद दिघे आणि त्यानंतरच्या काळात ठाणे आणि एकनाथ शिंदे असं समीकरण झालं. आता मात्र एकनाथ शिंदेंच्या ठाण्यामध्ये भाजप आव्हान देणार असं चित्र आहे. कारण ठाण्यामध्ये आमचाच महापौर होणार असा निर्धार शिंदेंची शिवसेना आणि भाजप दोघांनीही केला आहे. पाहुयात ठाण्यावरुन दोन ठाणेदारांमध्ये कशा प्रकारे जुंपली आहे.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय निशाणी आहे? धनुष्यबाण. मग खरी शिवसेना कोणाची? आणि म्हणून धनुष्यबाण जो आहे हा धनुष्यबाण एवढ्या वेगात यावेळेस चालेल की सगळ्या विरोधकांची पळताभुई थोडी होईल.
धनुष्यबाण जोरात चालेल असं एकनाथ शिंदे म्हणतायत. मात्र शिंदेंच्या या धनुष्यबाणाची पहिली आणि मोठी परीक्षा ठाण्यातच होणार आहे. कारण ठाण्यावरुन दोन ठाणेदारांमध्ये युद्ध सुरू झालंय. खरं तर महायुतीमध्येच महापालिका निवडणुका लढू असं शिवसेना आणि भाजपचे नेते म्हणतायत. मात्र ठाण्यामध्ये दोन्ही पक्षांनी स्वबळावर तयारी सुरू केली आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेनं अर्थात ठाण्यात स्वबळाचा शड्डू ठोकलाय. ठाणे महापालिका निवडणुकीसंदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनीही बैठक घेतली. शिवसेनेनं स्वबळावर लढण्याची मागणी या बैठकीत करण्यात आली आहे. बैठकीमध्ये अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी निवडणूक स्वबळावर लढण्याचा आग्रह धरलाय. तर तिकडे भाजपच्या गुटात काय सुरू आहे तेही पाहूया. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी भाजपही स्वबळाच्या तयारीला लागल्याचं दिसतंय. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माधवी नाईक आणि शहराध्यक्ष संदीप लेले हे भाजप नेते इच्छुक उमेदवारांसाठी मार्गदर्शन शाळा घेत आहेत. भाजपचं सैन्य स्वबळाच्या तयारीसाठी तीनशे पासष्ट दिवस तयार असतं असं भाजपच्या बैठकांमधला सूर आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंचे विरोधक अशी ओळख असलेल्या गणेश नाईकांना भाजप ठाण्यामध्ये ताकद देत आहे. पालघरचे पालकमंत्री असलेले गणेश नाईक ठाण्यामध्ये जनता दरबार घेऊन शिंदेंच्या शिवसेनेवर टीकाही करतायत. ठाण्यात येत्या निवडणुकीत ओनली कमळ फुलवायचं असा निर्धार गणेश नाईकांनी कोपरीतल्या सत्कारावेळी बोलूनही दाखवलाय. ठाण्यामध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये असा छुपा संघर्ष असताना दोन्ही पक्ष आमचाच महापौर होणार असा दावा करतायत.
पदाधिकारी कार्यकर्त्यांना वाटत असतं की वेगळं लढावं आणि काही आमच्या वर्षानुवर्ष निवडून येणाऱ्यांचे नगरसेवकांच्या प्रभागात काही लोक काही त्यांच्या कुरबुरी आहेत, त्यांच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे त्यांनी तसा सूर केलेला आहे. बघा, आमच्या पक्षातील कोणीही नगरसेवक किंवा पदाधिकारी अशा पद्धतीने बोलत नाही, परंतु काही मित्रपक्षातील लोक सातत्याने स्वबळ स्वबळ करतात, त्यामुळे नगरसेवक आणि विभाग प्रमुखांमध्ये पण नाराजी आहे.
प्राधान्याने आणि भूमिका आहे, इच्छा आहे की या ठिकाणी आपण लढलं पाहिजे. सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण उभं राहू शकतो त्या त्या ठिकाणी आपण स्वतंत्रपणे इलेक्शन लढलं.
फडणवीसांचं म्हणणं आहे की
आणि त्याच्याबरोबरच आमची तर ही कायम भूमिका राहिली आहे की जी प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची असते की ठाण्याचा महापौर हा आमचा झाला पाहिजे, ही देखील वेळोवेळी आम्हाला वाटत असतं आणि ही देखील आमच्या कार्यकर्त्यांची कायम भूमिका आहे.
ठाण्यातला हा संघर्ष भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसमोर आल्यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सूचक वक्तव्य केलंय. महायुतीत लढू हे सांगताना बावनकुळे म्हणाले, जिथं महायुती करणं शक्य तिथं करा आणि जिथं शक्य नाही तिथं एकमेकांविरोधात मनभेद करू नका, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचा दाखला त्यांनी दिला.
नाही, हे तर एकनाथ शिंदेजींनी चेक करायचं आहे, त्यांना तप-, त्यांना, अ, याचा कॉल घ्यायचा आहे. किंवा मला वाटतं एकनाथ शिंदेजी असे कधी क-, महायुतीच्या विरुद्ध काही कधीच त्यांनी भूमिका राहिली नाही. उलट एकनाथ शिंदेजी यांनी महायुती मजबूत करण्याचा आयुष्यभर प्रयत्न केला. तर कोणी कार्यकर्त्यांनी बॅनर लावलं असेल, कोणी पदाधिकाऱ्यांनी बॅनर लावलं असेल, कधी कधी अतिउत्साही लोक राहतात, आमच्याकडले काही लोक राहतात अतिउत्साही, त्यांनी लावले असतील. त्यामुळं असं काही होणार नाही, महायुतीच त्या ठिकाणी राहील आणि एकनाथ शिंदेजी हे खऱ्या अर्थाने महायुतीला मजबूत करणारे नेते आहेत.
तर याबद्दल शिंदे म्हणाले, स्वबळावर लढावं अशी कार्यकर्त्यांची भावना असतेच.
सगळे निवडणुकीत सहभागी झाले पाहिजे. शेवटी काय, महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, महायुती म्हणून विधानसभा लढलो, स्थानिक स्वराज्य संस्था देखील आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. कार्यकर्त्याची भावना असते, त्यामुळे परंतु शेवटी निर्णय आहे जो आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही स्वतः आम्ही मिळून घेऊ. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना व्यक्त केली. तशी इतर जे आमचे महायुतीतले पक्ष आहेत ते त्यांची कार्यकर्त्यांची भावना व्यक्त करतात, पण अंतिम निर्णय आम्ही घेऊ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या ठिकाणी महायुतीचा भगवा डौलाने फडकेल.
ठाण्यात अठरा आमदारांपैकी शिवसेनेचे सात आमदार आहेत. शिवसेनेचे नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे हे दोन खासदार आहेत. तर अठरा आमदारांपैकी भाजपचे नऊ आमदार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे ठाण्याचेच आहेत. महायुतीमध्येच महापालिका लढण्याची भाषा केली जात असली तरी स्वबळाची चाचपणी सगळेच पक्ष करतात. गेल्यावेळी मित्रासाठी मुंबई महापालिकेचं बलिदान दिलं, यावेळी देणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या संकल्प मेळाव्यात ठाकरेंना उद्देशून ठणकावलं. मात्र आता महायुतीतल्याच मित्रासाठी भाजपचे ठाण्यातले प्लॅन काय आहेत हे पुढच्या काही दिवसात समोर येणार आहे. Rizwan Shaikh, N D T V Marathi, Thane.